जीवन विकास एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक कार्याध्यक्ष शिक्षण महर्षी बाबुराव लहानुजी झाडे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त नागपुरातील शाळेत विद्यार्थी आणि शिक्षकांनी मिळून मान्यवरांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांचा 86वा वाढदिवस साजरा करण्यात आला. बाबुराव झाडे यांचे शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिक्षणाचे जाळे विणले, अनेक शिक्षण संस्था उभ्या केल्या, सोबतच राजकारणातून समाजकारण केले. या कार्यक्रम प्रसंगी माजी खासदार रामदासजी तडस प्रामुख्याने उपस्थित होते.
बाबुरावजी झाडे यांनी आज देह संकल्प केला आणि देह संकल्प हा श्रेष्ठ दान राहते. बाबुरावजींनी आपल्या आयुष्यात जनतेचं काम केलं. काँग्रेस पक्षात असताना सुद्धा त्यावेळेस काँग्रेस पक्षाला जडणघडण घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. त्यांनी संस्थेची सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस संस्थेत कोणी पाहत नाही की ही परिस्थिती होती, पण त्यांनी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला शिक्षण मिळावं या दृष्टीने प्रयत्न केले, शिक्षण संस्था काढल्या. 86व्या वर्षी सुद्धा त्यांची स्मरणशक्ती चांगली आहे, ऊर्जा चांगली आहे, इच्छाशक्ती चांगली आहे. त्यांना मी त्यांचं आयुष्य 100 वर्ष घडावं अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या वाढदिवसाला मी शुभेच्छा देतो.